अजिबात केळाचा, दुधाचा, तुपाचा वापर न करता अर्धा किलो तांदळाचं परफेक्ट प्रमाण घेऊन असं हे अनारशाचं पीठ तयार झालं आहे. असं प्रमाण वापरून तुम्ही पहिल्यांदाच जरी अनारसे बनवत असाल तरी ते अजिबात चुकणार नाही. आज आपण रेशनचे तांदूळ वापरून अनारशाचं पीठ कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. हे पीठ तुम्ही एकदा तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं तर आठ ते दहा महिने चांगलं राहतं, अजिबातच खराब होत नाही. बऱ्याच बायकांना वाटतं की अनारसे बनवणं हे थोडे किचकट काम आहे, पण तसं नाही. अनारशाचं पीठ तुम्ही व्यवस्थित बनवलं तर त्याचे छान जाळीदार अनारसे होतात. इथे मी तांदूळ कोणते घ्यायचे, किती दिवस भिजवायचे, कसे वाळवायचे, त्यात गूळ किती घालायचा हे सविस्तर सांगितलेले आहे. तुम्ही अनारसे पहिल्यांदाच बनवत असाल तर या सर्व टिप्स फॉलो केल्यावर तुमचे अनारसेही कधीच बिघडणार नाही, हे शंभर टक्के खात्रीने सांगते. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर अनारशाचं पीठ कसं करायचं ते पाहूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.